जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे सातेवाडी येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या मोजे सातेवाडी मैदानामध्ये सेमी क्रमांक 3मध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा विरुद्ध नाशिककरांचा विराट या दोन गाड्यांमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत काटाकीर लढत झाली आणि याच लढतीमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व जयेश अभिजित भैया पवार यांच्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाने पुन्हा एकदा तोंडावरती निकाल घेतला. त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
मी बऱ्याच मैदानात पुकारत असतो, मी पाहिला बैल येळगावकरांचा बाजा. जसा बाजा निकालाला हावरा, त्यानंतर या बैलगाडी शर्यत क्षेत्रात नाव घ्यावं तर या सर्जाचं. जणू काय या ठिकाणी प्रत्येक मैदानात आठवण करून देतो बाजाची. सेमीफायनल 3चा निकाल, सेमीफायनल 3चा निकाल आहे. शेवटच्या क्षणाला निकाल घेतला आणि मालकाला गुलाल दिला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी आहे तुझा आणि प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, कुमार जयेश अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी फलटण ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहिल धुमाळ सुसगाव, शरद भाऊ पुरकर नाशिक, स्नेहा सुदाम चव्हाण, शिवा जोकर फॅन्स क्लब बिदाल ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकाचं, दोन्ही चालकाचं, अमर तात्याचं आणि छोट्याचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी फायनल साठी पळाली. उजवीला पळाला स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण कुमार जयेश अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी फलटणकरांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला आणि त्या जोडीला रावीला पळाला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव, वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल. सुंदर गाडी फायनल पात्र गेली. आवार ड्रायव्हर ओंडकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचा अमर तात्याचं हार्दिक अभिनंदन.